नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचे स्वागत. Breaking_news, या क्षणाची मोठी बातमी. राशन कार्ड धारकांना ही सेवा कायमची बंद. केंद्र सरकारकडून रेशन कार्डाच्या नियमात मोठे बदल. तुमच्याकडे जर पिवळे, नारंगी किंवा पांढरे कार्ड असेल तर तुमच्यासाठी अतिशय मोठी बातमी. मोदी सरकार म्हणजे केंद्र सरकारकडून राशन म्हणजे धान्य संदर्भात बदल. राशन कार्ड दुकानामध्ये मोफत तांदूळ कायमचे बंद अशी मोठी बातमी येत आहे. राशन कार्ड योजनेत बदल. रेशन धारकांना खुशखबर. रेशनवर तांदळाव्यतिरिक्त नऊ जीवनावश्यक वस्तू मिळणार. सरकारचा मोठा निर्णय. कोणकोणत्या वस्तू मिळणार पहा. गहू, डाळी, हरभरा, साखर, मीठ, मोहरीचे तेल, मैदा, सोयाबीन आणि मसाले अशा प्रकारे या नऊ वस्तू असणार आहे. अशी सर्वात मोठी बातमी येत आहे. राशन कार्ड योजना म्हणजेच अंत्योदय योजनेत हे बदल करण्यात आले आहेत. म्हणजेच मोफतचे तांदूळ ते बंद करून जीवनावश्यक वस्तू दिल्या जाणार आहेत. राशन कार्ड धारकांना दुसरी मोठी बातमी, गणपतीनिमित्त आनंदाचा शिधा मिळणार. तर लवकर लवकर नजीकच्या तुमच्या राशन कार्ड दुकानाशी संपर्क साधा आणि याविषयीची अधिकची माहिती घ्या. ऑनलाईन शॉपिंग करण्यासाठी खुशीची बातमी, फ्लिपकार्ट बी बी टी सेल्स आणि ॲमेझॉन ग्रेट इंडियन सेल्ससुद्धा येणार आहे. कमिंग सून आहे. लवकरच याबद्दलची अधिकची माहिती आल्यास आपल्या चॅनलवरती कळवली जाणार. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला जरूर कमेंट करा. व्हिडिओ आवडल्याबद्दल लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करूया. व्हिडिओ इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये.